Thank you, thank you so much Ashwini madam. Thank you so much all of you. सगळ्यांनी खूप छान हँडराईज एवढे होते की कोणाला घ्यावं स्पॉटलाईटला आणि कोणाला नाही घ्यावं असा खूप मोठा प्रश्न पडला होता, कारण सॉन्ग फक्त 2 ते 3 मिनिटाचा होता आपल्याकडे. त्यामुळे जे जे स्पॉटलाईटला आले होते, जे जे नव्हते आले स्पॉटलाईटला त्यांच्यासाठी दिलगिरी व्यक्त करते. शेवटपर्यंत थांबा, नक्कीच कॉलच्या शेवटी तुम्हाला स्पॉटलाईटला घेऊयात आपण. कॉलच्या शेवटी सुद्धा खूप सुंदर असं सॉन्ग आपण लावणार आहोत आणि कॉलच्या शेवटी आपण स्पॉटलाईटला घेऊयात. तर thank you so much once again. सगळेजण वेळात वेळ काढून तुम्ही संध्याकाळचं सेशन अटेंड केलेलं आहे. नक्कीच या सेशन मधून तुम्हाला उपयुक्त ठरणारी माहिती भेटणार आहे. सो सगळ्यांनी लास्ट पर्यंत थांबायचं आहे. ज्या काही नोट्स तुम्हाला महत्त्वाच्या वाटतील त्या नोट्स तुम्ही करून घ्यायच्या आहेत, लिहून घ्यायच्या आहेत, कारण हे लाईफ टाईम उपयोगी पडणार आहे नॉलेज, ना की 2-3 हे नॉलेज उपयोगी पडणार आहे. त्यासाठी तुम्ही नोट्स सुद्धा करून घेऊ शकता. आजचं जे आपलं सेशन होणार आहे ते, तर आजचं सेशन असणार आहे, जसं अश्विनी मॅडमने सांगितलं, खूप छान त्या सांगत होते सगळ्यांना, खूप छान पॉझिटिव्ह रिझल्ट आपल्या कॉलवरती शेअर होणार आहे, ज्यांचे खूप बेटर बेटर रिझल्ट आहेत. अशा खूप साऱ्या सदस्यांचे आपल्याकडे आता सध्या रिझल्ट शेअर होणार आहेत, तर ते रिझल्ट ऐकायचे आहेत. तुम्हाला जर काही शंका असतील तर त्यानंतर तुम्ही कॉल करून विचारायचे आहेत. फक्त आज काय होणार आहे, ज्यांचे बेटर रिझल्ट आहेत, खूप सुंदर रिझल्ट आहेत, न्यूट्रिशन घेतलेलं आहे, कोचला फॉलो केलेला आहे, रिझल्ट निघलेला आहे आणि आयुष्यामध्ये 360 डिग्रीमध्ये चेंजेस झालेले आहेत, अशा सदस्यांचे व्हिडिओज आज आपण ऐकणार आहोत. ओके, तर त्यासाठी सगळेजण रेडी आहात ना? कोण कोण रेडी आहे बरं?